शेतकरी पुत्र सरकारी नोकरी करून सुधारित शेतीतून घेत आहेत लाखो रुपयांचे उत्पन्न. जळगाव जिल्ह्यात गिरणा पट्ट्यात घुसर्डी गोंडगाव परिसरातील आदर्श शेतकरी नामदेव बाबूराव मराठे यांचा एक मुलगा राजेंद्र पाटील रेल्वेत तर दुसरा मुलगा राहुल पाटील एम एस एफमध्ये कार्यरत असताना आपल्या घुसर्डी शिवारातील अल्पभूधारक सत्तावन्न आर शेतीत जैन टिश्यू कल्चर केळीद्वारा अत्याधुनिक तंत्राचा वापर करून ठिबकच्या डबल नळीच्या सहाय्याने विद्राव्य व रासायनिक मटेरियल व घळाच्या कबनळाला अत्याधुनिक साधनाने डेरेचिंग करून साधारणपणे पंचवीसची केळीची रास उत्पन्न घेऊन दहा ते बारा लाखाचे उत्पन्न घेत आहे. विशेष म्हणजे दोघे भाऊ शासकीय नोकरीत असताना देखील वेळ मिळेल तसे दिवस रात्र दोघ भाऊ वडिलांच्या मदतीने शेती करतात. केळीची निर्यात शेतकरी सह्याद्री कंपनी नाशिक द्वारा इराक, इराण देशात रवाना केल्या जात असल्याने साधारणतः शेतकऱ्यांना अडीच हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. यावेळी रवींद्र पंडित पाटील, नवल पाटील घुसर्डी, गणेश पाटील, भावडू पाटील, नामदेव पाटील, पुंडलिक पाटील, विला पाटील व गोंडगाव येथील शेतकरी उपस्थित होते. या संदर्भात Divya Maharashtra न्यूजचे उपसंपादक सतीश पाटील यांनी शेतकऱ्यांची घेतलेली मुलाखत.
अं, आपण जी केळी लागवड केली याविषयी काय माहिती सांगणार आहे?
आम्ही ही केळी बावीस ऑगस्टला लावलेली आहे. जै जैन कंपनीचं रोप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अ, धनश्री कंपनीचं सगळं आम्ही काही अ, औषधी वगैरे ते सगळे काही आपण वापरलेले आहेत. अ, काही खताचे दोन डोस टाकलेले आहे याला आणि आम्ही परत याला बी आय केलेले आहे. म्हणजे कंबळमध्ये बी आय केलेलं आहे, इंजेक्शन म्हणतात त्याला आपल्या साध्या भाषेत. तर इंजेक्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये केडाला क्वालिटी वगैरे राहते बुवा, चिकण्या वगैरे येते बुवा असं. आणि ज्या काय ब्लड ब्लड इंजेक्शन म्हणतात त्याला.
बी I B I म्हणजे काय?
आणि असं ज्यावेळेस कमळ निघतं याच्यामधून तर ते आकाशाकडे रासतं, त्यावेळेस त्याच्यापासून तीन ते साडेतीन इंचावर आपण ते अ, पंपद्वारे बी आय करतो त्याचा. त्याच्यामध्ये आपण कम्प्युटर किंवा आयडॉल घेतो याच्यामध्ये स्प्रेसाठी. तर त्याच्याने केल्यानंतर अ, मालाला क्वालिटी वगैरे येते. आणि बिना बी आय जर केलं तर केळांवर डॉट वगैरे पडतात. जर बी आय केलं राहिलं तर आपल्याला माल एक्सपोर्ट होतो बा, शंभर टक्के एक्सपोर्ट होतो आपला माल.
अं, राजू दादा, तुम्ही एक अ, रेल्वे कर्मचारी आहे. तुमचे बंधू राहुल दादा हे एम एस एफमध्ये, तरी एवढं करून सुद्धा तुम्ही शेतीला कसं वेळ देतात बुवा आणि कसं याला हे होतं?
जसं आम्हाला जसं टाईम भेटलो आम्ही तसा रात्र जसं समजा रात्री आम्ही मटर वगैरे सोडायचा प्रोग्राम ठेवतो हप्त्यामधून, आणि दिवसाला जर सुट्टी राहिली संडेला तर माझा लहान भाऊ तो सोडतो, रात्रीला मी सोडतो आणि आमचे वडील राहत आहे. तर आम्ही सगळेजण मिळून जसं टाईम भेटतो आम्हाला त्यानुसार आम्ही शेड्यूल अप्लाय करून घेतो सगळे काही.
आता ही जी सुधारित केळी लागवड केली आहे, तुमचं बाग म्हणजे आज एकदम स्वच्छ आहे, त्याच्यात एक तण नाही, काही नाही. आ, एक तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असताना सुद्धा एक विक्रमी उत्पादन घेताय, यामागलं काय रहस्य आहे?
तर काय आमच्या वडिलांचं सगळं काही कष्ट आहे, सगळं काही आम्ही ते त्यांना मदत वगैरे करतो बस ते.
आणि फवारणी वगैरे किंवा देशी
हां, घडांवर आम्ही फवारणी वगैरे घेतलेल्या आहेत ना.
आणि रासायनिक फवारणी वगैरे, औषधी वगैरे वापर.
रासायनिक फवारणी वगैरे आम्ही घेतलेलं आहे. याच्यावर ऑयडॉल घेतलेलं आहे, एक कमक घेतलेलं आहे, त्याच्यानंतर विटाफ्लोरा घेतलेला आहे सह्याद्री कंपनीचं. त्याच्याने आम्हाला रिझल्ट खूप छान मिळालेले आहेत.
आणि आज जो मळाचा कालावधी आहे किती दिवसाचा झालेला आहे?
हा आपला साडेदहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होते आता.
म्हणजे साधारणतः बारा महिन्यात एक वर्षात याचं संपूर्ण हे होतं.
हा एक एक वर्षामध्ये आपलं सगळं म्हणजे क्लीन होऊन जाईल इथून. हां, अकरा महिने.
अकरा महिन्यात किंवा बारा महिन्यात हा सर्वत्र हे होतं.
हां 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 अकरा ते बारा महिन्यामध्ये, म्हणजे बारा महिन्यामध्ये पूर्ण हो आवरून जाईल सगळा माल, हार्वेस्टिंग होऊन जाईल आपला.
आणि ही माल कुठे एक्सपोर्ट होता आता?
हा माल एक्सपोर्ट होत आहे आपला इराकला.
इराक.
हां,
तुम्ही आता इथून कुठं कसगावचे व्यापारी का? व्यापारी
नाही नाही, हा मी हा सह्याद्री कंपनीला दिलेला आहे.
नाशिकच्या सह्याद्री का?
नाशिक, हां, नाशिक जी सह्याद्री कंपनी आहे ते आपला माल घेऊन जातं एक्सपोर्टसाठी.
तरी साधारण आज काय भाव आहे?
हा आम्ही दिलेला आहे चोवीस एक्कावन्न दिलेला आहे.
बरं, आपल्या साईडची जी केळी आहे आणि रावेर साईडची जी केळी आहे त्याच्यात जो भाव फरक आहे याविषयी काय सांगणार आहे?
तिकडे जास्त भाव असतो, आपल्याकडे कमी भाव असतो. आपला इकडे असं आहे की आपल्या बोर्डनुसार भाव घेता, त्यांचा तिकडचा ते एम पीच्या बोर्डनुसार भाव होतो, तो त्याच्यामुळे आपला एक्सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपला थोडा चांगल्या क्वालिटी असल्यामुळे थोडा चांगला भाव दिलेला आहे. नाही तर नॉर्मली भाव जर म्हटलं तर काही एवढा मिळत नाही आपल्याला.
म्हणजे एकूण परिस्थिती म्हणजे सुधारित तंत्रज्ञानामुळे तुम्हाला हा भाव मिळाला आहे.
हां, सुधारित तंत्रज्ञान आपण वापरलेलं आहे, सगळे काही क्वालिटी असल्यामुळे आपल्याला हा भाव मिळालेला आहे.